नमस्कार. सध्या निलंगा नगर परिषदेमध्ये तिरंगी लढत होत असल्याचे दिसून येत आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं भारतीय जनता पार्टी, अ, काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून अ, लिंबन महाराज रेशमे हे अ, रिंगणात उतरलेले आहेत. खरं तर ही तिरंगी लढत होत असताना अ, भारतीय जनता पार्टीचा कशा प्रकारे प्रचार चालू आहे, आपण अ, तालुकाध्यक्ष कुमुदजी लोभे आहेत, आपण त्यांना विचारावं. नमस्कार.
नमस्कार.
अ, काय परिस्थिती आहे एकंदरीत भारतीय जनता पार्टीची प्रचाराची, विकासाची आणि लोकांसमोर कुठले मुद्दे घेऊन भारतीय जनता पार्टी जात आहे?
भारतीय जनता पार्टी विश्वास ठेवणारी पार्टी आहे. एक जनतेमध्ये पार्टीला निलंगा नगर परिषदेमध्ये स्पष्ट बहुमत होतं. माननीय बाळासाहेब शिंगाडे हे नगराध्यक्ष होते आणि भारतीय जनता पार्टीने माननीय युवा नेते अरविंदभाई पाटील निलंगेकर साहेब व तत्कालीन पालकमंत्री माननीय आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब यांच्या माध्यमातून शहरात अनेक कामे केलेली आहेत आणि हाच विकास घेऊन आज आम्ही जनतेच्या समोर जात आहोत.
माध्यमातून आतापर्यंत झाली आहे.
विकास कामं जर सांगायचं झालं तर ज्या वेळेस नगर परिषदेची निवडणूक होती त्यावेळेस जो जाहीरनामा आम्ही काढलेला होता त्या जाहीरनाम्यातील नव्वद टक्केपेक्षा जास्त गोष्टी म्हणजे कामं करण्याचा प्रयत्न की करण्याचा प्रयत्न म्हणण्यापेक्षा शंभर टक्के कामं झालेली आहेत ती, आणि त्याच्याही पुढे जाऊन काही त्या जाहीरनाम्याच्या पलीकडेच जाऊन कामं माननीय भैयासाहेबांनी या शहरामध्ये केलेली आहेत. तुम्हाला सांगायचं जर झालं तर आता निलंग्यामध्ये पाणी पुरवठ्याची जी योजना होती, स्वर्गीय दादासाहेबांनी ही योजना मागणी धरणातून निलंग्यासाठी आणली, पण ती पाईपलाईन जुनी होती. त्या पाईपलाईनमध्ये म्हणजे सिमेंटी पाईपलाईन होती, ती पाईपलाईन बदलून निलंगा शहराला एक स्वच्छ पाणी पुरवठा करण्याचं काम नगर परिषदेच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि त्याचबरोबर तिथं जे वॉटर जे फिल्टर आहे, फिल्टर असेल, विहीर असेल, ते एकदम अद्ययावत करून चांगला एक पाणी पुरवठा देण्याचं काम नगर परिषदेनं मागच्या काळामध्ये केलेलं आहे.
तिरंगी लढत होत असताना आपल्याला नेमकं आव्हान कोणाचं वाटतं?
आता आज जर आम्हाला असं वाटतंय की आम्ही विकासाच्या जोरावर ही निवडणूक लढवत आहोत. शंभर टक्के जनतेला माहिती आहे केंद्रामध्ये माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वातलं सरकार आहे, राज्यामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वातलं सरकार आहे. राज्य सरकारने जे काही विकास कामं किंवा निर्णय घेतलेले असतात ते प्रभावीपणे राबवण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्था ह्या अत्यंत महत्त्वाच्या असतात. त्यामुळे निलंगा नगर परिषद ही सर्वसामान्य जनतेला माहीत आहे की निलंग्यातला विकास माननीय आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब हेच करू शकतात हे जनतेला माहीत आहे. म्हणून जनता शंभर टक्के भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना बहुमताने निवडून देणार आहे याची मला खात्री आहे.
काँग्रेस असं म्हणतंय वंचित ही भाजपाची बी टीम आहे, त्याच्यावर आपलं मत काय?
अजिबात नाही.
वंचितची मतं वेगळी आहेत, काँग्रेसची मतं वेगळी आहेत, भारतीय जनता पार्टीची मतं वेगळी आहेत. भारतीय जनता पार्टी ही एक विकास घेऊन चालणारी पार्टी आहे. ती त्यांना कुठेतरी एक आपले हाऊस, कुठेतरी आपल्याला नगरसेवक होण्यासाठी ती आज धडपड करत आहे. परंतु जनतेला माहीत आहे आज विकास निलंग्यात कोण करू, फक्त माननीय संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब हेच विकास करू शकतात, हे शंभर टक्के जनतेला माहीत आहे. आणि जनता माननीय साहेबांच्या नेतृत्वाखाली तेवीस आमचे नगरसेवक पदाचे तेवीस उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे माननीय संजय भाऊ हलगरकर यांना शंभर टक्के बहुमताने निवडून देणार याची मला खात्री आहे.
संजय हलगरकर आणि इतर जे कॅन्डिडेट आहेत, जे उमेदवार आहेत, त्यांच्यामध्ये आणि यांच्यामध्ये काय वेगळेपण आहे? लोकांनी यांना काय बघून त्यांना मतदान केलं पाहिजे?
संजय हलगरकर हे एक उद्योजक आणि त्यांची पार्श्वभूमी जर पाहिली तर त्यांची म्हणजे आई वडील एक हॉस्पिटल होतं, त्यांनी एक जनतेची सेवा करण्याचं काम त्यांच्या आईवडिलांनी केलं. एक पार्श्वभूमी त्यांच्या मागे खूप मोठी आहे. आणि संजय हलगरकर हे सुद्धा एक स्वच्छ प्रतिमेचे चांगले उमेदवार या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं माननीय भैयासाहेबांनी या ठिकाणी दिलेले आहे. म्हणून जनता शंभर टक्के एक फ्रेश चेहरा, एक चांगला माणूस म्हणून संजय भाऊ हलगरकर यांना नगराध्यक्ष म्हणून निवडून देईल असं मला वाटतं. पुढच्या उमेदवाराचा जर विचार केला तर मागच्या काळात खरं तर ते अगोदर भारतीय जनता पार्टीमध्ये होते, मग नंतर राष्ट्रवादीमध्ये गेले, असं सर्वपक्षीय अनुभव आहे त्यांना, कुठेही स्थिर नाहीत ते उमेदवार.
मग त्यांचा अनुभव जड जाईल असं वाटतंय?
पक्षीय अनुभव म्हणजे अनुभव जड जातोय याचा अर्थ असा आहे की ते कुठं स्थिर नाहीत, फक्त इथं सत्ता मिळते का, तिथं पद मिळतं का याच्यासाठी ते सतत धडपड करतात. परंतु माननीय भैयासाहेबांनी त्यांना एक संधी दिली होती, पण त्या संधीचं त्यांना सोनं करता आलेलं नाही. त्यावेळेस शंभर टक्के नेतृत्वात त्यावेळेस भैयासाहेबांनी त्यांना हे केले, पण त्यांनी काय केलं ते मुस्लिम समाजाला पूर्ण माहिती आहे. म्हणून जनता सर्व मुस्लिम समाज असेल किंवा दलित समाज असेल किंवा इतर सर्व समाज बांधव हे आज भारतीय जनता पार्टीच्या सोबत खंबीरपणे उभे आहेत असं मला वाटतं.
मुस्लिम समाजाच्या मताचं विभाजन विभाजन होईल असं आपल्याला वाटतंय का? किंवा इकडं मोहम्मद का पठाण आहेत, मग हमीद शेख आहेत, या सर्व, परत मग अखिल देशमुख आहेत, हे सर्व मुस्लिम कॅन्डिडेट आहे, त्या मताचं कसं विभाजन होईल आपल्याला वाटतं?
मुस्लिम आता ते ते त्या त्या कॅन्डिडेटच्या ह्याच्यावर आहे, तो कॅन्डिडेट किती प्रभावी आहे याच्यावर अवलंबून आहे. परंतु मला खात्री आहे की माननीय भैयासाहेबांनी कधीही जातीभेद केलेला नाही. मुस्लिम समाज असेल किंवा आता इतर कुठलाही समाज असेल तर त्या प्रत्येक समाज घटकाला न्याय देण्याचं काम माननीय भैयासाहेबांनी केलं. आता मुस्लिम समाजासाठी शादीखाना बांधले, त्यांचे वैयक्तिक वार्डामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये ज्या ज्या काही रस्ते, पाण्याच्या जे काही अडचणी आहेत कधीही भेदभाव केलेला नाही. पाणी पुरवठ्याची योजना सरसकट सर्वांना देण्याचं काम माननीय साहेबांनी केलेलं आहे. ही जाणीव मुस्लिम समाजामध्ये आहे. मुस्लिम समाज सुज्ञ आहे, त्यांना माहिती आहे की आपला विकास फक्त आणि फक्त निलंगेकर साहेब हेच करतील, त्यांना माहिती आहे, म्हणून ते चुकीचा निर्णय कधीही घेणार नाहीत याचीही मला खात्री आहे.
आज लोकांमध्ये आपण फिरताय, मतदारामध्ये फिरताय, लोकांचा कसा प्रतिसाद आहे आपल्याला?
लोकांचा प्रतिसाद मी सांगतोय शंभर टक्के त्यांना माहिती आहे की निलंगेकर साहेबाशिवाय निलंग्याचा विकास आता कोणीही करणार नाही. आमदार साहेबांनी मागच्या काळात आता कामं जर तुम्हाला एक एक सांगायला जर गेली, आता नवीन कामामध्ये निलंग्याचं बसस्टँड आहे, आरोग्याच्या बाबतीत उपजिल्हा रुग्णालयामध्ये नवीन इमारत या ठिकाणी म्हणजे चालू आहे काम, ते तेही या ठिकाणी शहरामध्ये म्हणजे शहर असेल, ग्रामीण भागातील जनता असेल, त्यांच्यासाठी आरोग्याच्या बाबतीत माननीय साहेबांनी विशेष प्रयत्न करून इथे रुग्णालय नवीन बांधकाम सुरू केलेलं आहे.
हं. हं.
सा सांस्कृतिक सभागृह प्रत्येक समाजासाठी दिले आहे, लिंगायत समाजासाठी दिलेलं आहे, इकडे शादीखाना दिलेला आहे, मारवाडी समाजासाठी बालाजी मंदिर आहे सभागृह, त्याही ठिकाणी सभागृह देण्यात आलेलं आहे.
हं.
जिजाऊ सृष्टी विकसित करून त्याही ठिकाणी एक म्हणजे वाचनालय त्या ठिकाणी बिल्डिंग उभा केलेली आहे. अहिल्यासृष्टी त्या ठिकाणी निर्माण केली आहे. शहरामध्ये जेवढे ओपन स्पेस होते त्या प्रत्येक ओपन स्पेसला डेव्हलप करण्याचं काम केलं. खरं तर काँग्रेसच्या काळात मागच्या वेळेस ही जी ओपन स्पेस आहे लुप्त झालेली होती, कोणी हडप केलेले होते, ते काढून सगळं व्यवस्थित ओपन स्पेसचा विकास डेव्हलप करण्याचं काम माननीय बाळासाहेब शिंगाडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली म्हणजे नगर परिषदेमध्ये भैयासाहेबांच्या नेतृत्वाखाली हे काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
संजय हलगरकर आणि इतर सर्व नगरसेवकांना निवडून देण्यासाठी आपण जनतेला काय आवाहन कराल?
माझे कळकळीचं आव्हान आहे जनतेला की संजय हलगरकर हे अतिशय चांगले स्वच्छ प्रतिमेचा माणूस या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने माननीय भैयासाहेबांनी दिलेला आहे. आणि तसेच त्यांच्याबरोबर जे काही उमेदवार आहेत, आता उमेदवाराच्या बाबतीत सांगायचं झालं तर एकमधून आशा फुलारी या उमेदवार आहेत, किशोरभाऊ लंगोटे आहेत, दोनमध्ये लक्ष्मीबाई मारुती नागदे आणि ॲडव्होकेट वीरभद्रस्वामी आहेत. असे प्रत्येक ठिकाणी आता खाली अशोकनगरच्या भागामध्ये सचिन गायकवाड नावाचा अतिशय चांगला मुलगा त्या ठिकाणी भैयासाहेबांनी दिले. तम्मा माडीबोनी यांच्या मिसेसला त्या ठिकाणी एच एम पेठामधून उमेदवारी दिलेली आहे. पाशामे अत्तार असे खूप सोनाली हाडोळे आहेत, रमेश कांबळे आहेत, खूप चांगल्या असे म्हणजे एकदम म्हणजे युवक पण आहेत त्यात आणि थोडं व सिनियर पण माणसांना उमेदवारी या ठिकाणी एक दोन्हीचं एक दोघ समन्वय साधून कॉम्बिनेशन.
कॉम्बिनेशन.